आदरणीय विजयसिंह शंकररावजी मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येत आहे.
सुटला सहकार महर्षी केसरी अकलूजकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये दोन गाड्या लढत चालू आहे. गाड्याला सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलाला मुंबईचा किंग, मुंबईचा बिंजोडचा बादशाह म्हणलं जातं असा मथुर आणि त्यांच्यासोबत बावऱ्या अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. गाडी क्रमांक तीनचा निकाल. गाडी क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी, यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आरोग्य कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि डावीला पळाला शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी दिनकर सेठ सातारा.